नमस्कार मित्रांनो, ऊस गाळप हंगाम हा 15 ऑक्टोबरच्या आसपास चालू होणार असून राज्यातील जवळजवळ 200च्या पुढे साखर कारखाने चालू होण्याची शक्यता आहे. पण राज्यातील ऊसाची परिस्थिती पाहता यंदा ऊस पीक दरवर्षीप्रमाणे जोमात दिसत नाही. याला कारण म्हणजे राज्यात बऱ्याच जिल्ह्यात मे महिन्यापासूनच सततचा पाऊस सुरू आहे. जूनमध्ये फक्त पेरणीसाठी थोडी पावसाने विश्रांती घेतली आणि पुन्हा सततचा पाऊस पडला गेला, तर कुठे अतिवृष्टी झाली तर कुठे महापूर आला. तो ऑगस्टच्या अखेरपर्यंत हीच परिस्थिती राहिल्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी ऊसाची नवीन लागवड केली होती त्यांच्या ऊसाचे खूप मोठे नुकसान झाल्याचे दिसत आहे. सततच्या पावसाने या नवीन लागवडीच्या ऊसाला अपेक्षित फुटवा आलाच नाही, कारण सततच्या पावसाने शेत जमीन ही थंड झाली, त्या जमिनीला ताव आलाच नाही आणि खते देण्याचाही खंड झाला, त्यामुळे फुटव्याला वाव मिळालाच नाही. त्यामुळे बऱ्याच शेतात सुरुवातीला उगवलेले एक रोप म्हणजे एक ऊसच उभा आहे, त्याचा ठोंब किंवा मुळी तयारच झालेली नाही. त्यामुळे एकरी ऊस उत्पादन 2025 या हंगामात घटणार आहे. दुसरीकडे खोडवा आणि आडसाली ऊसाच्याही वाढीला पोषक वातावरण नसल्याने त्याचा परिणाम झाला आहे. नाहीतर आतापर्यंत ऊस हा आडवा पडत असतो, तसे चित्र यावर्षी क्वचितच दिसत आहे. ऊस आडवा पडला की ऊस आणखी जोमाने वाढत असतो, म्हणजेच उत्पादन वाढत असते. ही सत्य परिस्थिती आहे. एकंदरीत काय तर ऊस आडसाली असो, पूर्व हंगामी असो अथवा सुरू लागवडीचा असो, या तीनही प्रकारातील ऊस उत्पादनावर यावर्षी खूप मोठा परिणाम हा महाराष्ट्रात पाहायला मिळतोय. त्यामुळे कारखाने लवकर जरी चालू झाले तरी लवकरच बंदही होतील अशी परिस्थिती निर्माण झालेली दिसते. त्यामुळे सुरुवातीच्या काळात ऊसाचे भाव कमी असले तरी ऊस तुटवडा जाणवल्यानंतर साखर कारखान्याकडून ऊसाच्या भावात वाढ केली जाऊ शकते अशी अपेक्षा आहे. कारण यावर्षी ऊस लागवड ही अधिकचा पाऊस झाल्याने वाढणार आहे आणि काही ऊस हा बेण्यासाठी शिल्लक राहणार आहे, ते सुद्धा क्षेत्र या उत्पादनातून कमी होणार आहे. 2026 या गाळप हंगामात मात्र विक्रमी ऊसाची लागवड आणि उत्पादन होण्याची शक्यता आहे, कारण नवीन ऊस लागवड खूप मोठ्या प्रमाणात होणार असून सोयाबीन कापसाची राने सुद्धा या ऊसाची लागवड होणार आहे. यंदा साखर कारखाने काय भाव जाहीर करतात याकडे सर्वांचेच लक्ष असून उत्पादनात घट येण्याच्या शक्यतेमुळे ऊसाच्या भावात कारखाने वाढ करू शकतात अशी शक्यता निर्माण झाली आहे. धन्यवाद.